प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये एक जबरदस्त थरार रंगलाय. आपण बघितलं की सायली किडनॅप झाली आहे आणि तिच्या लक्षात आलंय की ती महिपत शिखरेच्या बंगल्यावर आहे. सायली विचार करत असते, काहीही झालं तरी हा पेनड्राईव्ह महिपतच्या हाती लागला नाही पाहिजे, म्हणून ती एक डोकं लावते आणि तिथे बाजूला बाईक असते, त्या बाईकचा नंबर लक्षात ठेवते आणि त्या बाईकच्या समोरच्या कप्प्यामध्ये एक लेदरचं पाकिट असतं, तर त्या पाकिटामध्ये ती तो पेनड्राईव्ह या गुंडांच्या नकळत आल्हाद लपून ठेवते आणि मग ती गुंड त्या सायलीला त्या खोलीमध्ये नेऊन डांबतात. पण आता प्रेक्षकांनो, मला सांगा, या चैतन्याला जर हे कळवायचं नव्हतं तर कशाला उगाच एवढा सस्पेन्स घेतला आणि त्या चैतन्याला पायी पायी बिचाऱ्याला बाहेरपर्यंत यावं लागलं, पण त्याला काही दिसलं नाही. असो, पण एक अंदाज आहे माझा की मे बी ती बाईक चैतन्याची असावी. बायकर रॅली असं त्या बायकरवर नाव बाईकवर नाव लिहिलेलं असतं. आता सायलीला त्या लोकांनी अगदी करकचून बांधलंय. इकडे अर्जुन आणि हा अश्विन दोघंही जण बाजारामध्ये अगदी कासावीस होऊन सायलीला शोधतायत, पण हातीपदरी मात्र निराशाच लागली अर्जुनच्या. पण आता प्रेक्षकांनो, हे एकदम वेगळ्या लेवलला जाणार आहे बरं का पुढे. या कल्पनाताई म्हणतात, मला तर नाही नाही शंका येतात मनामध्ये. आता खरं तर पूर्णाजीला पण काळजी वाटतीये. पूर्णाजी म्हणतात, अजून आले नाही अश्विन आणि अर्जुन सुद्धा, काय झालं असेल देवासच ठाऊक. कल्पनाताई देवीजवळ प्रार्थना करताय, माझ्या सायलीला सुखरूप ठेव ग देवी आई. विमल म्हणत असते, वहिनी काळजी नका करू, येतील सायलीताई. आता अस्मिता म्हणते, मम्मा कशाला उगाच त्रास करतीये तू, कशाला रडतीये. आता ही प्रिया आगाऊपणा करते आणि म्हणते, मला काय वाटतं सांगू का, मला तर वाटतं बाई सायली घरातून पळूनच गेली आहे. आता कल्पनाताई चिडतात आणि म्हणतात, तन्वी तोंड सांभाळून बोल, तू माझ्या सुनेबद्दल बोलतीयस लक्षात ठेव. आता इकडे अर्जुन पुन्हा मार्केटमध्ये शोधतोय सायलीला, पण ती सापडे ना, त्यामुळे आता चक्क तो रडायला लागलाय. अश्विन त्याला म्हणतो, दादा तू टेन्शन घेऊ नकोस, अरे सापडेल आपल्याला सायली वहिनी. प्रिया आणि अस्मिता दोघी बडबड करायच्या काही थांबत नाही. प्रिया म्हणते, नाही पूर्णाजीला आवडत नाही ना ती, म्हणून ती निघून गेली असेल घरातून. कल्पना ताई म्हणतात, तुला जे वाटतं ना ते तू तुझ्याकडेच ठेव. अस्मिता म्हणते, मम्मा कशाला तिच्यावर चिडतेस, अगं मला पण असंच वाटतंय, ती पळून जाऊच शकते. पण आता इकडे ह्या संतोषने गावी जायचा निर्णय घेतलेला असतो आणि तो त्याच्या बॅगा वगैरे भरतो, तर त्याला बाहेर कोणीतरी उभं आहे असा भास होतो. त्याची बायको म्हणते, अहो काय झालं? संतोष तिचं तोंड दाबतो आणि म्हणतो, शांत बसा, कारण बाहेर साक्षी तिच्या गुंडांना घेऊन आलेली असते. आता हा संतोष अगदी अक्कल हुशारीने मागच्या दाराने पळून जातो. साक्षी त्या गुंडांना दरवाजा तोडायला लावते, पण आतमध्ये संतोष नसतो. आता ते गुंड बघतात की इकडे बाजूला एक दरवाजा आहे आणि म्हणतात, साक्षी मॅडम बाहेरून दरवाजा लागलेला आहे. साक्षी म्हणते, शोधा त्याला, तो आपल्या हातातनं निसटता कामा नये. पण हा संतोष मात्र पसार झालाय. इकडे अश्विन अर्जुनला म्हणत असतो, दादा थोडंसं पाणी तरी पिऊन घे. आता अर्जुन म्हणतोय, नाही रे अश्विन, मला भूक ताण काहीही लागणार नाहीये सायलीला शोधल्याशिवाय. अश्विन म्हणत असतो, दादा काळजी नको करूस, अरे सापडेल वहिनी, दादा तू फक्त धीर नको सोडूस रे. तेवढ्यात कल्पनाताईचा फोन आलाय अश्विनला विचारपूस करायला, काय रे सायली सापडली का? अश्विन म्हणतो, नाही ग मम्मा, आम्ही शोधतोय वहिनीला, पण इथे कुठे सापडत नाहीये ती. कल्पनाताई म्हणतात, अरे असं कसं होईल अश्विन, अरे तुम्ही मार्केटमध्ये नीट. अश्विन म्हणतो, नाही ग मम्मा, आम्ही सगळीकडे नीट शोधलंय मम्मा.
कुठेच नाहीये ग वहिनी, कुठे असेल ती काही कळत नाहीये. कल्पनाताई म्हणतात अरे अश्विन तू सारखा सारखा फोन कर ना सायलीला, फोन लागेल बघ तिचा. अश्विन म्हणतो नाही ग मम्मा, आम्ही सारखा फोन ट्राय करतोय पण नाही लागत आहे वहिनीचा फोन. आणि दादा पण आता खूप टेन्शनमध्ये खूप अपसेट झालाय, आम्हाला कळतच नाहीये करावं तर काय करावं. आता सगळेच पॅनिक झालेत आता, कारण सायलीला जाऊन बराच वेळ उलटलाय. इकडे सायली जीवाच्या आकांताने स्वतःला सोडवायचा प्रयत्न करत असते, पण आता मात्र तिला काही स्वतःची सुटका करून घेता येत नाहीये. त्यामुळे ती आता रडायला लागते आणि विचार करते घरचे माझ्या काळजीत असतील, आई तर खूप रडत असतील, आता मी काय करू देवा आणि कशी इथून सुटू, मी कुठे बसले. पण आता अचानक तिला अर्जुनचा भास होतोय. अर्जुन जसं काही तिला एक नवीन उमेद देतोय की तुम्ही टेन्शन घेऊ नका. आता अर्जुनचा भास झालाय तिला. अर्जुन तिला म्हणतोय अरे मिसेस सायली का टेन्शन घेताय, घाबरून थोडी चालणार आहे, अरे थोडंसं शांत राहा तर लवकर सुटाल तुम्ही यातून. आता सायलीचे डोळे ना पाणावलेत प्रेक्षकांनो अर्जुनला बघून. तो आता अर्जुन म्हणजे भास जो आहे समोर तिचा, अर्जुन तिला म्हणत असतो अरे असं टेन्शन नाही घ्यायचं, दीर्घ श्वास घ्या बरं, तुम्ही मला नेहमी सांगत असता की नाही, घ्या घ्या दीर्घ श्वास घ्या, बघताय काय माझ्याकडे. मग आता सायली दीर्घ श्वास घेते आणि मग एक आशेचा किरण म्हणून तिला काहीतरी तिचं सुटायचा मार्ग सापडलाय. आता ती पूर्ण जोर लावून ती दोरी तोडायचा प्रयत्न करते आणि तिचा अख्खा जोर लावून ती खुर्ची अशी पुढे पुढे आणायचा प्रयत्न करतीये. छान दाखवलंय प्रेक्षकांनो त्यांनी आज, आणि टी व्हीवर पाहायला तुम्हाला खूप मजा येईल कारण खूप फास्ट दाखवलंय. इकडे साक्षी तिच्या गुंडांना पैसे देते आणि म्हणते गुड जॉब, चांगलं काम केलंय तुम्ही, सायलीला पकडणं गरजेचं होतं, ही कॅश घ्या तुमच्याकडे ठेवा, नीट बांधलंय ना तिला. तेव्हा ते गुंड म्हणतात हो अगदी छान करकचून बांधलंय, हात आणि तोंड करकचून बांधले, ती बोंबलणार पण नाही. मग साक्षी म्हणते कुठे ठेवलंय तुम्ही तिला? मग आता ते गुंड म्हणतात तुमच्या घराच्या पार्किंग आहे ना त्याच्या मागच्या अडगळीच्या खोलीत. आता साक्षी चिडते आणि म्हणते काय तुमचं डोकं ठिकाणावर आहे का, तुम्ही सायलीला आमच्या घरात ठेवलंय? अरे मूर्ख आहात का तुम्ही, किडनॅप करून कोणी स्वतःच्या घरात ठेवतं का एखाद्याला? मग तो गुंड म्हणतो तुम्हीच म्हणाला होतात ना की सेफ जागी ठेवा, मग तुमचं घर आम्हाला सेफ वाटलं. मग साक्षी म्हणते अरे मूर्खानो, हे प्रकरण माझ्यापर्यंत आणि अण्णांपर्यंत येणार नाही का? बरं बरं ठीक आहे, तुम्ही तिचे डोळे तरी बांधले होते का? मग तो गुंड म्हणतो नाही, घाई गडबडीत राहून गेलं. आता मात्र साक्षी खूप चिडते त्या गुंडावर आणि जोरात त्याच्या कानाखाली मारते आणि त्यांना सांगते जा जा मूर्खांनो, तिचे डोळे आता तरी बांधून या. आता ते गुंड निघून गेल्यानंतर साक्षीची चांगलीच दणाणली आहे. साक्षी विचार करत असते बाप रे, अण्णा इथे नसताना मी काहीतरी हे प्लॅन केलंय घाई गडबडीमध्ये, आता अण्णांना कळलं ना तर ते सायलीच्या आधी माझा जीव घेतील, अरे देवा मी आता काय करू. पण आता इकडे अर्जुन घरी आलाय आणि सा या कल्पनाताई त्याला विचारत असतात काय रे अर्जुन, सायली का घरी नाही आली, काय झालं? विमल म्हणते अर्जुन दादा नाही सापडल्या का सायलीताई? मग अर्जुन म्हणतो नाही, नाही सापडली सायली. अश्विन म्हणतो दादाने आणि मी सगळीकडे शोधलं वहिनीला पण नाही सापडली वहिनी. आता तेवढ्यात कुसुम येते रडत रडत आणि म्हणते अहो अर्जुन सर काय झालं, सायली आली का घरी? अर्जुन म्हणतो नाही, सायली अजून सापडली नाहीये, तुम्हाला फोन आला होता का तिचा? कुसुम रडायला लागते आणि म्हणते नाही हो, ती जिथे जाऊ शकते तिथे सगळीकडे मी चौकशी करून आली आहे, पण काही उपयोगच नाही झालाय. आता प्रिया डोक्याला हात लावते कुसुम आली आहे म्हणून. पूर्णाई म्हणतात काय प्रकार चालू आहे नेमका, मला काही कळत नाहीये. मग प्रतापराव म्हणतात पूर्णाई आपल्या आपल्या घरावर ना गेल्या महिन्यापासून नुसती संकटं येत आहेत बघ. अस्मिता लगेच म्हणते पण बरं झालं जी ज्या मुलीमुळे संकट येत होते ना ती मुलगीच आता गायब झाली. कल्पनाताई रागाने बघताय अस्मिताकडे. आता तेवढ्यात प्रियाला साक्षीचा फोन आलाय. प्रिया बाजूला जाऊन बोलते साक्षीशी, म्हणजे एका खोलीत जाऊन. साक्षी म्हणत असते अरे प्रिया खूप मोठा प्रॉब्लेम झालाय. प्रिया म्हणते काय प्रॉब्लेम झालाय? साक्षी म्हणते अगं अण्णांना न सांगता मी एक मोठी स्टेप घेतली आहे आणि हे सगळं प्रकरण सॉर्ट आउट करायला ना मला तुझ्या मदतीची गरज आहे. अगं मी त्या सायलीला किडनॅप केलंय. आता प्रिया म्हणते काय बोलतेस तू? अगं ए मी त्या सुभेदारांच्याच घरी इथे किती पॅनिक झाले सगळे माहितीये का तुला, सायली घरी नाही आली आहे म्हणून. अगं बाई तो अर्जुन तर वेड्यासारखा शोधतोय सायलीला. ए साक्षी हे जर का अर्जुनला कळलं ना तर तो तुझ्यासोबत माझा पण जीव घेईल. साक्षी म्हणते अगं बाई हे प्रकरण अंगाशी येईल हे मला कळत नाहीये का, पण अगं अण्णा इथे असताना त्यांनी प्लॅन केला असताना तर गोष्ट वेगळी होती, पण आता हे सगळं मला सांभाळणं खूप अवघड झालंय. हे बघ प्रिया मला ना तुझ्या मदतीची गरज लागणार आहे. त्या विलास मर्डर केसच्या वेळेला जशी तू मला मदत केलीस ना तशी मला तुझ्या मदतीची गरज आहे. आता तुला हवी ती रक्कम देईल मी, हवं तर तुला कॅश देईल, पण प्लीज मला मदत कर. आता कॅश म्हटल्यावर प्रियाचे डोळे गरगर फिरलेत. मग प्रिया म्हणते कॅश हवी तेवढी देशील का? दोन लाख देशील का मला साक्षी? साक्षी म्हणते हो हो मी तुला दोन लाख काय काहीही देईल, तू फक्त मला सांग काही देईल, पण हे बघ तू मला मदत कर. प्रिया म्हणते साक्षी हे बघ तू ना आता अजिबात टेन्शन घेऊ नकोस, मी इथली सगळी सिच्युएशन हँडल करते, मी ना जरा आता डोकं वापरते माझं आणि सगळी परिस्थिती हँडल करते, तू अजिबात काळजी करू नकोस हं. पण आता प्रेक्षकांनो साक्षी चांगलीच घाबरली आहे कारण तिने नको ते उपद्व्याप करून ठेवले, त्यामुळे अण्णा अडकणार आहे हे मात्र नक्की. कुसुम म्हणत असते अर्जुन सर तुम्ही काहीतरी करा ना, सायलीला सापडा ना. अर्जुन म्हणतो कुसुमताई मी सगळ्या पर्सनल लेवलवर जे करता येईल ना ते केलंय, पण आता ना मला वेगळं काहीतरी करावं लागणार आहे. अश्विन म्हणतो दादा म्हणजे नेमकं काय करणार आहेस तू? तर प्रेक्षकांनो इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. तर आता पुढे आपण बघणार आहोत या प्रियाने साक्षीला प्रॉमिस केलं ना की ती मदत करेल. आता तिने काय आगाऊपणा केलाय प्रियाने, त्या सायलीच्या मोबाईलवरनं मेसेज पाठवलाय अर्जुनला की मी घर सोडून चालली आहे, पूर्णाजी मला त्रास देतात, सगळेजण अपमान करतात माझा वारंवार, म्हणून मी नेहमीसाठी घर सोडून चालली आहे. पण अर्जुनच्या लक्षात येतं की हा कोणाचा तरी प्लॅन आहे. आता प्रिया सगळ्यांसमोर म्हणते बघा मी म्हटलं होतं ना तुम्हाला की ती पळून गेली असेल, ती पळूनच गेली आहे. आता कल्पनाताईंना सुद्धा हे विचित्र वाटतंय. अर्जुन तो मेसेज सगळ्यांना वाचून दाखवतोय. मग मुद्दाम प्रिया नाटकं करायला लागते, मी म्हटले होते ना तुम्हाला नक्कीच असं काहीतरी असणार आहे म्हणून. पण अर्जुन आता चिडतो आणि म्हणतो मला माहिती आहे हे सगळं कोणीतरी प्लॅन करतंय, पण हे सगळं कोण करतंय ना ते मी नक्की शोधून काढणार आहे. तर येत्या रविवारी आपल्याला या मालिकेचा महा एपिसोड बघायला मिळणार आहे, त्याचा एक रिव्ह्यू मी तुम्हाला कालच दिलाय. आणि प्रेक्षकांनो प्लीज रिव्ह्यू लाईक करायला विसरू नका आणि मला लवकरच माझे एक लाख सबस्क्रायबर पूर्ण करायचे आहे, त्यासाठी प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. ठरलं तर मग या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी धन्यवाद.